नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज देशाच्या 12 राज्यातील 95 जागांवर मतदानाला सुरुवात झाली आहे. यात महाराष्ट्रातील बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर आणि सोलापूर या मतदारसंघाचा समावेश आहे. अनेक दिग्गज नेत्यांचे नशीब आज मतपेटीत बंद होते आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सरासरी 58% मतदान झाले होते. आता या टप्प्यात किती मतदान होते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. राज्यात 10 लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून ठिकठिकाणाहून मतदान यंत्रामध्ये बिघाड झाल्याचे वृत्त आहे. यामुळे बऱ्याच ठिकाणी तास दीड तासापासून मतदाराला रांगेत खोळंबून राहावे लागल्याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर होऊ शकतो. यामध्ये अकोला, उस्मानाबाद, हिंगोली, बीड, सोलापूर आणि नांदेड या मतदारसंघामधील काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदान प्रक्रिया उशिराने सुरू झाली. किसान मरे तो चुनाव का मुद्दा, जवान मरे तो जवान का मुद्दा क्यों नहीं हो सकता, असं धडधडीत विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलं होतं. त्यामुळे केवळ राजकीय फायद्यासाठीच आमचे 40 जवान पुलवामात ठार मारलेत का, असा प्रश्न मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. मोदी शहा यांना राजकीय क्षितिजावरून हटवा, देशाला गुलामगिरीत लोटू पाहणाऱ्या मोदी आणि अमित शहा या जोडीपासून महाराष्ट्र बेसावध राहिला तर लोकांचं जीवन हराम होईल, अशी भीती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. बुधवारी सातारा शहरातील गांधी मैदानावर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. केंद्रीय निवडणूक आयोगाने आखून दिलेल्या नियमांचं उल्लंघन करीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करणाऱ्या निवडणूक निरीक्षक अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. विशेष सुरक्षा दलाची सुरक्षा व्यवस्था असलेल्या VVIP व्यक्तींच्या विमान अथवा हेलिकॉप्टरची तपासणी करू नये असा स्पष्ट नियम केंद्रीय निवडणूक आयोगाने आखून दिलाय. तरीही निवडणूक प्रचार सभेसाठी ओडिशातील संबळपूरमध्ये आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हेलिकॉप्टरची निवडणूक निरीक्षक मोहम्मद मोहसिन याने तपासणी केली होती. अचानक घडलेल्या या तपासणीमुळे पंतप्रधानांचा जवळपास 15 मिनिटे खोळंबा झाला होता. लोकसभा निवडणुकीसाठी आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान होत असताना सोलापुरातील काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी भाजपच्या हिंदुत्व अजेंड्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी म्हटलंय की देशामध्ये साध्वी साधूंचे राज्य येईल की काय अशी भीती वाटते आहे. मालेगावात बॉम्बस्फोटातील आरोपी राहिलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. आज त्यांनी कुटुंबियासमवेत जाऊन सोलापुरात मतदानाचा हक्क बजावला. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.